नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अवघ्या 50 रुपयांची बचत करेल तुम्हाला कोट्याधीश. गुंतवणूक करण्यासाठी हा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला तुम्हाला कामी येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. व्हिडिओ देखील तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कशा पद्धतीने या 50 रुपयांमध्ये तुम्हाला कोट्याधीश बनवणार आहे आणि गुंतवणूक करण्यासाठी कोणता फॉर्म्युला तुमच्या कामाला येणार आहे ते या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीचा हा फॉर्म्युला आहे, 50 रुपयाची बचत तुम्हाला कोट्याधीश कशा पद्धतीने बनवणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अवघ्या 50 रुपयाची बचत करेल तुम्हाला कोट्याधीश, गुंतवणूक करण्यासाठी हा फॉर्म्युला येईल कामी. बघा काय आहे अपडेट SIP investment tips. अवघ्या 50 रुपयात कोट्याधीश म्हणजे लॉटरीच तिकीट आहे. लॉटरीचं या ठिकाणी तिकीट आहे की एखादी स्पॉन्जी स्कीम, पुन्हा प्रश्नचिन्ह. असा जो प्रश्न आहे तुमच्या मनात येणे हे साहजिक आहे. मात्र या दोनही गोष्टी नसून तुम्हाला फक्त योग्य ठिकाणी गुंतवणूक करायची आहे. हे दुसरं तिसरं काही नसून SIP योजना आहे. SIPद्वारे म्युच्युअल फंडात गुंतवणूक करून तुम्ही मोठा निधी उभारू शकता. SIPमधील गुंतवणूक ही सातत्याने वाढत आहे. बघा, SIPने रचला विक्रम. सिस्टिमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, ज्याला आपण SIP म्हणतो. बघा, SIPचं फुल फॉर्म काय आहे, सिस्टिमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, सतत नवीन विक्रम निर्माण करत आहे. SIPद्वारे म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीने आतापर्यंतचा उच्चांक या ठिकाणी गाठला आहे. असोसिएशन ऑफ म्युच्युअल फंडच्या म्हणजे AMFI आकडेवारीनुसार डिसेंबर 2024मध्ये प्रथमच म्युच्युअल फंडातील SIP प्रवाह 226,459 कोटी म्हणजे 26,459 कोटी रुपयांवर पोहोचला. नोव्हेंबरमध्ये तो 25,320 कोटी रुपये होता. तर इक्विटी म्युच्युअल फंडातील गुंतवणूक हे डिसेंबरमध्ये 41,155 कोटी रुपये होती. दर महिन्याला 15% वाढ या ठिकाणी झाली आहे. बघा, दीर्घकालीन गुंतवणुकीतून फायदा. असे अनेक म्युच्युअल फंड आहेत ज्यांनी गेल्या काही वर्षात गुंतवणूकदारांना चांगला परतावा दिला आहे. तज्ज्ञ म्युच्युअल फंडात दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करण्याची शिफारस करतात.
जर तुम्हाला त्यात गुंतवणूक करून मोठा फंड जमा करायचा असेल तर किमान 3 किंवा 5 वर्ष गुंतवणूक करा. दीर्घकालीन गुंतवणुकीवर चांगल्या परताव्याची हमी मानली जाते. अनेक म्युच्युअल फंडांनी दीर्घकालीन गुंतवणुकीवर 15 ते 20% वार्षिक परतावा दिला आहे. बघा, फक्त SIPमध्येच गुंतवणूक का करावी, पुन्हा त्याचं देखील या ठिकाणी ॲनालिसिस आहे. वास्तविक अनेक लोकांकडे गुंतवणुकीसाठी एक रकमी रक्कम नसते आणि अशा परिस्थितीत म्युच्युअल फंडात दर महिन्याला थोडीशी रक्कम या ठिकाणी गुंतवता येते. यामध्ये तुम्ही ऑनलाईन पैसेही गुंतवू शकता. सध्या अशा अनेक योजना आहेत ज्यात दरमहा दरमहा 500 रुपयांपासून SIP सुरू करता येते. सेबी आता 250 रुपयाची SIP सुरू करण्याचा विचार करत आहे. बघा, कोट्याधीश होण्याचे सूत्र नेमकं काय असणार आहे? तुमच्यापैकी बऱ्याच जणांना या ठिकाणी कोट्याधीश व्हायचं जर स्वप्न असेल तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून हे सूत्र काय असणार आहे. तुम्ही म्युच्युअल फंडात गुंतवणूक करता तेव्हा त्यात चक्रवाढ व्याजाची भर पडते. या कारणास्तव एक छोटी रक्कम कालांतराने मोठी होते. जर तुम्ही दररोज 50 रुपये वाचवले तर तुम्ही एका महिन्यात 1500 रुपये जमा कराल. या 1500 रुपयाची SIPद्वारे दरमहा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करा आणि तुम्हाला हे 30 वर्ष करावे लागेल. बघा, चक्रवाढ व्याजाची जादू पहा. तुम्ही दरमहा 1500 रुपये जमा करत राहिला तर 5.40 लाख रुपये जमा होतात. या गुंतवणुकीवर तुम्हाला वार्षिक 15% व्याज मिळते असे आम्ही गृहीत धरले तर 30 वर्षात 99.74 लाख रुपये व्याज म्हणून जमा होतील. आणि अशा परिस्थितीत दरमहा 1500 रुपये गुंतवून तुम्ही 30 वर्षात 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी गोळा कराल. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी चक्रवाढ व्याजाची जादू आहे व कोट्याधीश होण्याचे सूत्र काय आहेत व नेमकी आत्ताच या ठिकाणी ही जी SIP investment tips आहे, अवघ्या 50 रुपयाची बचत करून तुम्हाला कोट्याधीश कशा पद्धतीने या ठिकाणी बनवता येईल व गुंतवणूक करण्यासाठी कोणता फॉर्म्युला या ठिकाणी कामाला येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे प्रत्येक व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.